झालं का जेवायला?
हम्म जेवायला जसं जेवायचंच अं, पाहिजे. काम धंदे नको करायला.
कामातून तर करीन की मग, भूक लागली सकाळ सकाळ.
हम्म नुसतं खायलाच लागत. काम करा जरा, काम करा. सांगू सांगू परत मी कंटाळले आहो.
मला काय मी असं बसावं वाटतंय तेव्हा कुठतरी काम बघतोच आहे ना मी.
मग बघा ना लवकर.
मग पोटाला उपाशी राहायचं काय?
हा मग काय होतं, थोडं उपाशी राहिलं मगच कळत तुम्हाला, तसं नाही कळायचं.
अवघड आहे.
हम्म अवघड आहे.
तुला तर लागतं खायला, मग मला पण नको जेवायला.
जेवायला मग मी काम करते, तुमच्यासारखं नुसती बसत नाही, गावभर हिंडत नाही.
तुला द्यायचंय का नाही जेवायला, का जाऊ मी?
हा जा, कुठं जायचे जा.
अरे जणू काय दुश्मन असल्यानंच बोलती, नवरा आहे मी तुझा.
हा मग काय करू मी?
जर प्रेमाने बोल ना मग.
हम्म प्रेमाने काय प्रेमाने बोलू? हा या जेवा घ्या असं बोलू का? काम जर केलं असतं ना मग बोलले असते मी.
अवघड आहे लागा तुझं खरंच लय.
हम्म अवघडच राहू दे माझं अवघड ते अवघड आहे.
एक तर उठून सुटून त्या भाकरीन बेसन दुसरं काय करीना या. आणि ती चांगलं नको काहीतरी.
दुसरं काय पाहिजे ना तुम्हाला? काय चांगलं देऊ? पुरणपोळ्या थापून देऊ का तुम्हाला?
अरे एखाद्या चिकन फिकन करावा, ते नाही जुळत अन पुरणपोळ्या.
हम्म चिकन करा. काम कर कर थकले असतील ना तुम्ही,
काम काय आता, काय बघतोय ना मी काम भेटल्यावर करीनच ना.
मग करा की लवकर. कमीच करायचं सगळं घरातलं.
बायाचं काम आलं त्यांच्याबरोबर जात जा, म्हणजे येईन पैसा चिकनला.
हम्म मी जाते जे- हा तुम्हाला चिकन खायला बायकोला पाठवा का आम्हाला? तुम्ही नका काय करू बरं का.
अरे लोकांच्या बाया बघ कशा स्वयंपाक करतात, तुला एक तर आहे ना दहा वाजल्या.
मग कामाला जावा, चांगलं स्वयंपाकाला घेऊन यावा, मग करीन ना रोज थापण पाची पकवान तुम्हाला.
काय झालं ग?
अगं बाय, तुम्ही कधी आले?
हे काय आताच.
हा का, बरं आहे काय तुमचं?
माझं तर सारखंच बरं असतं, काय मग बरं असतं. तुझं काय बरं दिसत नाही बाई.
हम्म.
चुलीवर का स्वयंपाक करायची वेळ आली काय?
आता काय सांगते बाई, मानव राही ना, काही काम नको काही नको.
आमचा गॅस ते शेजाऱ्यांनी आलाय, त्यामुळे चुली करतोय.
हम्म शासनाला काय आव ऐकत आहे यांचं काय ना, आमचा गॅस संपलाय.
खरंच काय? अहो, दोन चार दिवस झाले बाई बघते मी तर तू बाहेर स्वयंपाक करते.
मग काय दोन चार काय आठवडा मत झाला यांनी काय गॅस भरून आणला नाही, काहीच नाही, काम नाही करतील काहीच नाही अहो.
बाई काय म्हण, पण तुझे लयच हाल चालू आहेत बाई. माझं आ?
हो वहिनी, कशाचे हाल इथं? गार लागतंय सकाळ सकाळी, इथं गरम भारी वाटतं. गॅस पुढे गरम होता का?
हम्म.
अहो भाऊजी तसं नसतं, तुम्हाला माहितीये का? एका बाईला चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटल्यावरती किती जड जाते. अहो ते अं, धु- काय म्हणतात जाळ फुक.
मग किती दूर लागतो जाळ फुकू फुकू पार माझे गाल फुगायला लागले.
अहो ती गॅसवरचा स्वयंपाक नाही गोड लागत, चुलीवरच्या भाकरी एक नंबर लागते, त्यामुळे चुलीवर चालू आहे.
तुम्ही करून बघा ना मग एकदा.
मला येत असतं तर तुला कशाला आणली असती?
हम्म त्याच्याचसाठी आणलंय मला, नुसतं घरातलं काम करा, हे करा आणि ते करा. स्वतः तर काही काम करते नाही, नुसतं हिंडत राहता गावभर.
हिंडून ना स्वयंपाक घरच्या बाईनेच करावा लागतो.
हम्म नाही नाही आता मीच करते स्वयंपाक, काय सगळं मीच करते, तुम्ही फक्त घरात बसून राहा.
गड्या माणसाला कसं काय म्हणते स्वयंपाक कर? ते वहिनीचा नवरा करत असतो स्वयंपाक.
हा आमच्या नवऱ्याला नाही आम्ही स्वयंपाकाला हात लावतो. माझा नवरा असं चांगला कामाला जातोय आणि पन्नास साठ हजार रुपये महिन्याला मला घरात आणून देतोय, माहिती का? मला नाही कधी असं स्वयंपाक चुलीवर करायची वेळ आली, पण हे काय बरं नाही वाटत बाई.
पन्नास साठ हजार.
आता जाऊ दे आता, आहे तसं काय आहे. काय बोलणार मी ते.
आणि हे काय ग गळ्यातलं आणि हे बी खोटंच आहे. किती दिवस झाले मी हेच बघत आहे, खोटंच घालतीस.
अगं ते होतं सोन्याचं, हे यांनी आहे ना अगं मोडून टाकलं.
बाई होतं ते बी मोडून टाकलं का?
आता मग काय, आता घालते बाजाराच.
तू माहितीये का माझ्या नवऱ्याने का चार तोळ्याचं गंठण केलंय मला. ये ना घरी, तुला मी दाखवते.
अयो चार तोळे. बरं हे पण सोन्याचं दिसतंय की.
अगं हे पण सोन्याचंच आहे, पण आता ह्याला लय दिवस झाले ना, ह्याला एकदा पॉलिश करून आणावं लागेल. मी कधी खोटं घालीन होय? माझा नवरा काय बघ ह्या बांगड्या पण.
अगं सोन्याचं काय?
हम्म.
वहिनी तुम्ही चार काय, तुम्ही दहा तोळ करता, मोठी माणसं आहेत तुम्ही.
बाई, माझ्या तर बाजाराचंच. हम्म.
अहो भाऊजी तसं नाही, पण प्रत्येक बाईला वाटतं आपल्या अंगावरती सोनं नाणं असावं का गं? तुला नाही का वाटत?
मस्त वाटत आता, पण का आता मी तरी काय करू.
मला तर बाई खोटं घातलं का नाही नुसतं हे कसं तरी होते बाई.
हा ना.
मग
बरे बाई, काय तुझा नवरा चांगला अं, कामाला आहे. माझा नवरा आहे असं.
अगं मग म्हणूनच नवरा बघून करायचा असतो माहिती का?
आता मस्त ब- घरच्यांनी पाहून दिला होता चांगला.
बिना कामाचा नवरा नवरा केला का नाही हो का असे दिवस येतात.
वहिनी आमच्यात काय तुम्ही भांडणं लावायलात काय?
हा अहो भाऊजी भांडणं नाही लावायला आले मी, माझं सांगते. मी भांडणं कशाला लावते? हाय का बाई आपल्याला रोज घरा शेजारी घर आहे आपलं, शेजारी पाजारी राहायचं ना, असं भांडणं लावून जमत असते होय. तुमचं तर भाऊजी काही पण असतं बाबा.
त्यांचं तर कायमच आहे ती. कोणी बाई आली का माझ्याजवळ नुसतं टोचत, कुठं टोचत काय माहिती.
हम्म. पण आम्ही मला सांगा, मी जे काय बोलले ते खोटं बोलले का? खरंच आहे ना सगळं?
खरंच आहे ना, पण तुमच्या बापाने तुम्हाला नोकरदाराला बघून दिली, तसं हिच्या बापाने हिला मला बघून दिलंय, त्यामुळे मग ऍडजस्ट करावं लागत ना.
मग अहो मग मग काय तुम्ही आता तुमच्यात पण आहे की एवढे मोठे चांगले धाडदीपाड दिसताय, मग तुमच्या काम धंदा नाही बाई करावा कशाला बायकोला अशी वेळ येईल? चल बाई जाते, तुझा नवरा तर लगेच भांडायलाच येतो, काय बोलायला गेले चांगलं तर यावं का नाही काय माहिती तुझ्या दारामध्ये.
नाही ग बाई, ऐक.
भांडणच लावायचं तुम्ही.
तुम्हाला काय दोन मिनिटं गप नाही बसत का?
काय गप बसायचं?
काय गप बसत म्हणजे तिचं बघा, ती तिचं किती भारी आहे. आणि तुम्ही लग्नाच्या टायमिला काय सांगितलं होतं? मस्त नोकरी आहे मला, मस्त घर मोठं, मग असं तसं मस्त व- काय म्हणते ते वारादाई बसा बसा मो- पोकळ वासन काही.
अरे पण नोकरी होते, मग ती कंपनी बंद पडली त्यात काय करणार मी?
दुसरी कंपनी नाही बघता आली का? तिचा नवरा बघा पन्नास साठ हजार रुपये आणतो. तोळ आणले तोळे किती, चार तोळे म्हणली ती, सोनं आणले एवढं, आणि मला बाजारात घालाय देते तुम्ही. होय हो.
काय ती बाय भांडण लावायला तुला कळतं का नाही अजिबात?
भांडायला नाही, ती माझी मैत्रीण आहे, चांगलं सांगती मला, कळलं ना?
त्या मैत्रीपणा त्याच्या दाराच्या बाहेर ठेवायचा.
हम्म, दारच्या बाहेर नाही. तुम्हीच जर कामाला नाही गेला तर तुम्हाला भाकरच भेटणार नाही, तुम्हाला सांगून ठेवते. ते तुकडे बिकडे खायचे रात्री शिळे पाकी.
जेवायला द्यायचं नाही म्हणून सांग ना तुला, स्वयंपाक करायचा कंटाळा येतो म्हणून सांग ना.
नाही द्यायचं जेवायला, जा तिकडं. हा हा तीच आहे.
ते पण तुझ्या मैत्रिणी फुगवलं असेल, स्वयंपाक मग करीत जाऊ, नवरा काय करीत.
म्हणली का ती असं काही? उलट म्हणली चांगलं भाकरी थापून देत जा.
आता माझ्या पुढे इतकी बोलती, मग तिकडे कोपऱ्यात नेऊन तुला बोलत नसेल काय?
काय बोलत नाही कोपऱ्या बिपऱ्यांनी, तुम्हीच बोला ते काय ते कोपऱ्यांनी.
मिटला गाड्या
मिटू द्या, जावा ते काम बिंग बघा, तर तुम्हाला या भाकरी भेटतील, नाही तर अजिबात भाकरीला हात नाही लावायचं सांगून ठेवते.
हात लावायचं नाही म्हणजे?
हात नाही लावतो म्हणजे मग काम करा ना, मग मी देते ना तुम्हाला थापू थापू.
आता जातो मी काम बघायला, पण परत जर ती बाई दारात आली ना तुला चांगली उसाने चुली तू.
मग तिच्या नवऱ्यासारखं पन्नास साठ हजार रुपये कमवा आणि मग बोला काय बोलायचं ते.
बर चालतंय, पन्नास साठ ना तुलाच उद्यापासून कामाला लावतो.
हम्म मला तसं लय घरात ठेवलंय माहितीये राणीसारखं, म्हणे राणीसारखं ठेवू, सरे नोकरानी बनवून ठेवल्या माणसानी. मरू तिकडं. इथं गाली ते गडबडा ख्याचा करते, मरू दे बस बोंबलं.